एकदा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही जपलेला निसर्ग तुम्हीही जपा.
कचरा नाही टाकणार आणि दुसऱ्याला नाही कचरा टाकू देणार नाही अशी आजच शपथ घेऊया.
तो खेळतो आणि निसर्गाशी नाते जोडतो. कृपया कचरा करू नका. टाकायचं नसतं, कचरा कुंडीत टाका.
नका, आम्ही येथे राहतो, शिकतो.
सावंतवाडी तालुक्यातलं एक छोटंसं पण निसर्गानं नटलेलं गाव चौकुळ. आंबोलीपासून अवघं 10 किलोमीटर अंतरावर. हिरव्यागार टेकड्या, धबधबे, झऱ्याचं संत पाणी, धुक्यानं भरलेलं आकाश. इथे पावसाळा म्हणजे अनुभवायची गोष्ट असते. या निसर्गाच्या प्रेमात पडण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक येतात. कोण सेल्फी घेण्यासाठी, कोण थंड हवा अनुभवण्यासाठी, तर कोण शांततेच्या शोधात. पण या सगळ्या सौंदर्यामागे काही अंधारलेले कोपरेही आहेत. बाजूला फेकलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या, चिप्सची पाकिटं, थर्माकॉलचे कप, कधी कधी तर झाडांवर नावे कोरणारे काही आधुनिक पर्यटक सुद्धा. हे सगळं पाहून दुःख होतं, पण सर्वसामान्य याकडे डोळेझाक करतात. चौकुळच्या काही लहानग्यांनी मात्र नजरेतून नाही तर मनातून ही दृश्य घेतली आणि उचललं एक पाऊल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी येथील विद्यार्थ्यांनी आनंदायी शनिवार या उपक्रमांतर्गत घेतली एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी, निसर्ग स्वच्छतेची, पर्यटकांना जाणीव करून देण्याची. या लहानग्यांनी स्वतः हाताने कचरा उचलला. त्यांच्या डोळ्यात एकच भावना होती, हा निसर्ग आमच्यासाठी आहे, आम्हीच त्याला जपू. कृपया कचरा फेकू नका. आम्ही इथे शिकतो, इथे वाढतो. निसर्ग आमचा वर्ग आहे, आमचा मित्र आहे, त्याला दूषित करू नका, असे भावनिक आवाहन या लहानग्यांनी केलं.
नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 चे मराठीचे सर्व विद्यार्थी आहोत. आनंदायी शनिवारी आम्ही निसर्गाची स्वच्छता करायला आलो आहोत. पर्यटक इथे मोठ्या संख्येने येतात व कचरा टाकून जातात. पर्यटकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही इथे आनंद घ्यायला येता, पण प्लास्टिकच्या बाटल्या, कचरा टाकून जाता, त्यामुळे निसर्गाची हानी होते. इथे आम्ही राहतो, शिकतो व निसर्गाची काळजी घेणे सर्वांची जबाबदारी आहे. कृपया कचरा टाकू नका. पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही जपलेला निसर्ग तुम्हीही जपा.
स्वच्छ निसर्ग, सुंदर अनुभव. मी कचरा नाही टाकणार आणि दुसऱ्याला नाही कचरा टाकू देणार नाही अशी आजच शपथ घेऊया.
तुम्ही स्वच्छता पाळली तर आमचं शिक्षण होईल, कारण आम्ही इथे शिकतो, खेळतो आणि निसर्गाशी नातं जोडतो. कृपया कचरा करू नका. कृपया इथे कचरा टाकू नका. पुढे कचरा टाकायचं नसतं, कचरा कुंडीत टाका.
कृपया इथे कचरा टाकू नका. आम्ही येथे राहतो, शिकतो, निसर्ग जपा.
आंबोली चौकुळचा परिसर आहे. इथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, वाड्या वाड्या आहेत, वाड्या वस्त्यांवर ही मुलं राहतात, छोटी छोटी मुलं. आणि एक पर्यटन स्थळ आहे म्हणून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक येतात. मात्र आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी पर्यटक आल्यानंतर असाच या ठिकाणी कचरा टाकून जातात. बाटल्या असतील, त्याच पद्धतीनं काही चिप्सचे पेपर्स असतील, निसर्गात असंही टाकून ते जातायत आणि निसर्गाची हानी होतीये. आणि म्हणूनच इथं जे राहतायत, आतापर्यंत ज्यांनी हा निसर्ग जपलाय, त्या स्वतः या लहान चिमुकल्यांनी, लहान मुलांनी, शाळेच्या मुलांनी या पर्यटकांना आवाहन केलंय की कृपया कचरा टाकू नका, कारण आम्ही इथं राहतो, शिकतो, इथं या निसर्गाशी आमचं नातं जोडलेलं आहे. कृपया या निसर्गाचं नुकसान करू नका, या निसर्गाला जपा, असं एक नम्रपूर्वक आवाहन, एक आर्त हाक या चिमुकल्यांनी या पर्यटकांना दिली आहे. कृपया आता तरी पर्यटकांनो जागं व्हा. ही लहान लहान चिमुकली निसर्गाबद्दल बोलतायत. आपण तर मोठे आहोत, आपण तर समजूतदार आहोत.
या छोट्या कृतीमागे लपलेली होती मोठी शिकवण. शाळा ही फक्त पुस्तकांची नाही, तर संवेदनशीलतेची शाळा असावी लागते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी केवळ पर्यावरण रक्षणच केलं नाही, तर अनेक अध्ययन निष्पत्ती देखील साध्य केल्या. स्वच्छतेचं महत्त्व सांगता आले, पर्यावरणासाठी कृतिशील राहता आले, सामाजिक संवाद साधता आला, निसर्ग निरीक्षण करता आले आणि स्वच्छतेसारख्या मुद्द्यांवर स्वतःचे मत मांडता आले. या मुलांनी फक्त कचरा उचलला नाही, तर समाजाला एक आरसा दाखवला. निसर्गासाठी त्यांची ही हाक प्रत्येक मोठ्यानं ऐकली पाहिजे. चला, आपणही ठरवूया, पुढच्या वेळी कुठेही पर्यटनाला गेलो तर तिथे फक्त आठवणी ठेवू, कचरा नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.